आज रात्री 9-9:30च्या दरम्यानची ही घटना आहे. गाडीचा धक्का लागण्याच्यावरून काही युवकांमध्ये भांडण झालं आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालेलं आहे. एक जखमी यांना प्रथमतः घाटी रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. तिथं प्राथमिक उपचार करून त्यांना नवजीवन हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि अन्य एका गटातल्या काही युवकांना पण मार लागल्याची माहिती आहे. तर दोन्ही प्रकरणांमध्ये आम्ही दोन्ही ठिकाणी आमचा फोर्स पाठवलेला आहे. घटनास्थळावर पण फोर्स आहे, RCP पण आमची डिप्लॉय केलेली आहे आणि इथं नवजीवन हॉस्पिटलला आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. इथं त्यांची तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यांची प्रकृती डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे स्थिर आहे अशी माहिती मिळालेली आहे. उपचार सुरू आहेत त्यांच्यावर.
किती जखमी आहेत?
सध्या तरी इथे एक जखमी आहे आणि त्यांच्याबरोबर महिला होत्या, त्यांना पण मार लागलेला आहे अशी माहिती आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक भाऊ होते, त्यांनाही मार लागलेला आहे अशी माहिती आहे. आणि समोरच्या गटामधील एक जणाला जास्त मार आहे आणि एक व्यक्ती आहे त्यांना किरकोळ मार आहे अशी माहिती मिळते. अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे. अजून सविस्तर माहिती घेऊन आम्ही दोन्ही ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी तर पोहोचलो आहेत, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पण सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही टीम पाठवलेली आहे.